राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज दिनांक 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता चाळीसगाव येथे स्वर्गवासी माजी आमदार राजीव देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आहे. राजीव देशमुख यांचे काही दिवसापूर्वी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले असून सुप्रिया सुळे यांनी चाळीसगाव शहरातील राजगड निवासस्थानी भेट देऊन देशमुख परिवारांच्या दुःखात सहभागी झाल्या. यावेळी त्यांनी राजीव देशमुख यांच्याबरोबरच्या जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याची आठवण केली. भेटीदरम्यान परिसरातील अनेक कार्यकर्ते व नागरिकांची यावेळी उपस्थिती होती.
केला दिल्ली.
केशव सदाभाऊ.
केशव नाम.